गेली चार गेल्या गेली चार वर्ष अ, सासवड शहर अ, शहरामध्ये किंवा नगर परिषदेमध्ये प्रशासक कारभार बघतायत आणि त्या अगोदर अ, नगराध्यक्ष नगरसेवकांची सत्ता होती.
हां. हो.
काय फरक जाणवला का की प प्रशासक असताना आणि प्रशासक नस नसताना काय जाणवलं?
नाही, जाणवत आहे ना चांगलं. ज्यावेळेस ज्यावेळेस नगरसेवक होते किंवा आपले आमदार अ, संजयजी जगताप होते, त्यावेळी जी पकड होती ती आता जरा थोडीशी ढिली पडल्यागत वाटते. कचऱ्याचं व्यवस्थापन वगैरे पहिल्यासारखं होत नाहीये. प्रशासन त्याप्रमाणे एवढं करत नाहीये.
हम्म.
प्रशासन त्या प्रमाणात लक्ष घालत नाहीये. आता कुठं अतिक्रमण वाढलेत किंवा कुठं काय जे कचरा उचलायचं व्यवस्थापन आहे, कचऱ्याच्या गाड्या ज्या आपल्या पहिल्या ज्यावेळेस नगरसेवक होते किंवा चेअरमन साहेबांचं ज्यावेळेस लक्ष होतं त्यावेळेस ते व्यवस्थित ते करत होते. आता जरा थोडंसं ढिलं पडल्यागत वाटतंय थोडंसं.
म्हणजे प्रशासकाचा अ, नगर परिषदेच्या कारभारावर वचक नाही का?
वचक नाही, वचक नाही, वचक नाही आहे प्रशासनात.
म्हणजे कारभार ढिसाळा झालाय असं वाटतंय.
ढिसाळ झालाय असं वाटतंय. ज्यावेळेस नगरसेवक असतो त्यावेळेस आपण हक्काने बोलतो किंवा त्यांची ती एक जबाबदारी असते, त्यामुळे ते तेवढं प पटीत होतं.
हं, हं.
पण आता हे असं असलं की मग प्रशासनाला आपण काय बोलू शकत नाही ना, तेवढं त्या प्रमाणात त्यांच्यापर्यंत जात नाही, त्या गोष्टी घडत नाही.
म्हणजे जसं नगरसेवक किंवा नगराध्यक्षाशी संपर्क होतो तसं मुख्याधिकाऱ्यांशी नाही होत.
हां, एवढं होत नाही.
बर
मुख्याधिकाऱ्यांशी आपण काय बोलू शकत नाही किंवा तिथपर्यंत एवढ्या गोष्टी ज्या पोचत नाहीत.
बरोबर.
किंवा आता समजा आमच्या पाण्याची लाईन जर तुटली तर आम्ही जर नगरसेवक असतो तर आमच्या प्रभागातलं आम्ही त्यांना सांगून आम्ही ते काम करून घेतलं असतं.
हम्म. बरोबर.
पण आता तेच जर प्रशासक असेल तर ते त्याप्रमाणे एवढं करत नाही. ते आमचं म्हणणं आहे. फक्त फरक तर शंभर टक्के पडलेला आहे, फरक जाणवला आहे.
फरक जाणवला.
नगरसेवक हे पाहिजेतच, परत लोकांच्या ज्या अडचणी त्यासाठी नगरसेवक नगराध्यक्ष हे पाहिजेतच. प्रशासनावर सगळं सोपवून उपयोग नाही. थोडंसं त्यांना बी वचक बसणारा कोणतरी पाहिजे की त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी घडल्यात किंवा हे दाखवलं गेलं पाहिजे त्यांच्यापर्यंत.
म्हणजे अधिकाऱ्यांवरती अ, जे अ, द- वचक हवा आहे तो नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा असतो.
हा, वचक पाहिजे थोडासा. हा, तो नगराध्यक्ष हा किंवा जे जनतेतनं म्हणणं आहे लोकांचं ते ते त्यांच्यामार्फत तिथपर्यंत पोचलं जात आहे, एवढं म्हणणं आहे.
तो गरजेचा आहे. हम्म, हम्म. हो, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.